नमस्कार, शिल्पा रेसिपीमध्ये स्वागत. आजची रेसिपी आहे गुळाच्या कापण्या. एकदम साध्या सोप्या आहेत, अजिबात कडक होणार नाहीत. कापण्या बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी गूळ घेणार आहे. गूळ वितळून घ्यायचा आहे आपल्याला, पाक बनवायचा नाही, फक्त वितळून घ्यायचा आहे. गुळाचं पाणी तयार झालेलं आहे, बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर त्याच वाटीने इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे बेसन टाकणार आहे. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडासा खाण्याचा सोडा. त्यानंतर इथे मी विलायची आणि बडीशोप घेतलेली आहे वाटलेली, टाकायचं आहे. त्यानंतर दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे, टाकणार आहे त्यावर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गुळाचं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही, पातळही नाही, मध्यम आकाराचं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून तयार आहे. त्यानंतर दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊया. दहा मिनिटं झालेले आहेत, कापण्या लाटण्यासाठी घेऊया. थोडंसं तेल किंवा तूप लावून लाटून घ्यायचं आहे.
लाटून तयार आहे. त्यावर खसखस टाकायची आहे. त्यानंतर परत लाटून घ्यायचं आहे थोडंसं. कापण्या कट करून घ्यायच्या आहेत. कापण्या तळण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. कापण्या तळून तयार आहेत, काढून घेऊया. कापण्या आपल्या गरम गरम खाण्यासाठी तयार झाल्या आहेत. अजिबात कडक झाल्या नाहीत, एकदम साध्या सोप्या आहेत. एक कट करून पण दाखवते. एकदम साध्या सोप्या आहेत, अजिबात कडकपणा आलेला नाही. एक वेळेस नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.